रेट कॉन्ट्रॅक्ट घोटाळा अध्यक्ष महोदय, हा घोटाळा शासकीय खरेदीसाठी विविध संस्था, खाजगी आस्थापना यांना रेट कॉन्ट्रॅक्टबाबत कारवाई उद्योग विभागाच्या GR प्रमाणे केली जाते. तथापि शासन निर्णयाची पायमल्ली करून या रेट कॉन्ट्रॅक्ट घोटाळ्यामध्ये कशा प्रकारचे काम होत आहेत हे गंभीर प्रकरण मी आपल्या निदर्शनास आणून देतो अध्यक्ष महोदय. आदिवासी विभागाने श्री जगदंब
पण मी आतापर्यंत पाहतोय त्यांनी तीनही पानं वाचूनच दाखवले. संदर्भ म्हणून ठीक आहे, पण ते चार चार पानं वाचून दाखवत असेल तर कसं होणार आहे? संदर्भ द्या ना तुम्ही. तुम्ही चार पानं वाचून दाखवले, मी मगापासून पाहतोय तुम्हाला.
विरोधी पक्षाने त्यांचा सल्ला ऐका.
बच्चू कडूंचा सल्ला सहकार क्षेत्रामध्ये जर असता तर मी नक्की ऐकलं असतं, कारण त्यामध्ये हे त्यांना पाहिजे तेवढी मुदतवाढ करण्यासाठी माझी त्यांना नेहमी मदत राहिली असती, पण त्यांचा सल्ला वाचून दाखवणं, काही रेफरन्सेस वाचून दाखवावे लागतात. मी आतापर्यंतचं भाषण जरा CCTV check करा, हे वाचून दाखवलं की असं बोललो आहे. आता त्यांना मला डिस्टर्बच करायचं होतं त्यामुळे ते बोलले असतील कदाचित, पण यामध्ये आदिवासी विभागाने अध्यक्ष महोदय जगदंब महिला रेडीमेड या संस्थेला 27 उत्पादने व 267 आयटमसाठी जो कॉन्ट्रॅक्ट बहाल केला अध्यक्ष महोदय, हे अंध आणि अपंग सभासदांची संस्था आहे असं गृहीत धरून सदरचा रेट कॉन्ट्रॅक्ट करून दिला आणि यांनी या सगळ्यासाठी जे काही दर दिलेत आणि मंजूर केलेत काम, या संस्थेला शूटिंग क्लाससाठी रुपये 2000 ते 8000 रुपये प्रति metre, Jagdamba bedded shirting आणि क्लॉथसाठी 4000 ते 8000 रुपये प्रति मीटर प्रमाणे रेट कॉन्ट्रॅक्ट करण्यात आला. सदर संस्थेला 27 उत्पादने आणि 267 आयटमसाठी जो रेट कॉन्ट्रॅक्ट केला आहे हा मार्केटपेक्षा अत्यंत कितीतरी पटीनं जास्त आहे, 4 पटीनं नाही 25 पटीनं जास्त आहे अध्यक्ष महोदय. म्हणून ही गंभीर स्वरूपाची बाब आहे. ह्याही आर्थिक घोटाळ्याच्या संदर्भात शासनाने चौकशी करण्याची आवश्यकता आहे असं माझं मत आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मोबाईलचा घोटाळा आपण पाहिला, त्यावर अधिक बोलण्याची गरज नाही. मर्जीतल्या कंपनीकडून 155 कोटीचा मोबाईल घोटाळा आहे. ज्या अंगणवाडी सेविकेसाठी आपण हे करतो आहोत हे तिजोरी साफ करण्यासाठीच काम आहे, लुटण्यासाठी आहे. अंगणवाडीच्या सेविकांचा मानधनवाढीचा प्रस्ताव आहे, त्यांना न देता मोबाईल कोणी मागितला? मागायचं होतं त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाका, त्यांना सांगा तुम्ही मोबाईल घ्या. पण यातूनही त्यातून लुटण्यासाठी हा नवीन धंदा या विभागाने केलेला आहे असं माझा स्पष्टपणे आरोप आहे अध्यक्ष महोदय. देवस्थान जमिनी घोटाळा, हे हिंदुत्वाचा गाजावाजा करणारं सरकार आहे, परंतु युती सरकारने राज्यातील देवस्थानाच्या जमिनी सर्व भूमाफियाच्या घशात घालण्याचं खुले काम या सरकारने सुरू केलं. अध्यक्ष महोदय, बीड जिल्ह्यातील देवस्थान असू देत, तो राज्यभर गाजला आहे आणि इतरही देवस्थान या ठिकाणी या विळख्यातून भूमाफियाच्या जे जमीन घोटाळे होत आहेत त्याची माहिती मी सरकारला लेखी स्वरूपामध्ये देणार आहे. माझे यापूर्वी पत्र सुद्धा पाठवलं आहे अध्यक्ष महोदय. स्वच्छ भारत मिशन असेल, ह्याही टप्पा 2 मधील 5000 पेक्षा जास्त लोकसंख्येच्या असलेल्या 1500 गावातील सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापनाची 1200 कोटी रुपयाची कामे करण्यासाठी एकूण 69 ठेकेदाराचे पॅनल निश्चित केले होते अध्यक्ष महोदय. या 69 ठेकेदाराकडूनच काम करून घेण्याबाबत जिल्हा परिषदांना कळवलं आहे. जिल्हा परिषद स्वायत्त संस्था आहे, तिथे असं कसं कळवता येईल? तुम्ही यांच्याकडूनच कामं करून घ्या, मर्जीतील आम्ही माणसं पाठवतो त्याच्याकडूनच कामं झाली पाहिजेत, अशा प्रकारचं जे काही चाललं आहे हा एक प्रचंड मोठा घोटाळा अध्यक्ष महोदय असं मी मानतो. याबरोबरच जलजीवन योजना भ्रष्टाचार आहे, सरकारनं मोठा गजावाजा केलाय. यामध्ये जलजीवन योजना ही भ्रष्टाचाराने पूर्णतः बरबडली अध्यक्ष महोदय. रायगड जिल्हा परिषदेने ई टेंडर प्रक्रियेची माहिती कोणत्याही वर्तमानपत्रात प्रसिद्ध न करता, कोणत्याही वर्तमानपत्रात प्रसिद्ध न करता 913 कोटी रुपयाची जलजीवन योजनेची कामाचे वाटप मर्जीतील ठेकेदारांना केले आहेत अध्यक्ष महोदय.
आठ आठ आहेत, आठ. आठ आठ.
निविदा वृत्तपत्रात आलेली नाही, निविदा प्रसिद्ध केली नाही आणि एवढं मोठं काम वाटप झालं आहे. याचा खुलासा होणं अत्यंत आवश्यक आहे अध्यक्ष महोदय. अहमदनगर जिल्ह्यात जलजीवन योजनेमध्ये अशाच प्रकारची बनावट खोटी कागदपत्र तयार करून कामं वाटली गेली अध्यक्ष महोदय. हे सर्व जे काही चाललं आहे यामध्ये सुद्धा चौकशीची मागणी आम्ही अध्यक्ष महोदय करतो आहोत. अनेक घोटाळे आहेत, त्यामध्ये मी असं आहे की हे घोटाळे पाहिल्यानंतर राजनीति को विरासत समझ बैठे, राजनीति को विरासत समझ बैठे, भ्रष्टाचार को सियासत समझ बैठे, सत्ता के नशे में इतने चूर है ये नेता की देश को अपनी रियासत समझ बैठे हैं. ही परिस्थिती आणली अध्यक्ष महोदय.